प्रकरणामध्ये आरोपी शरीफुल याला पोलीस आज न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. बांद्रा कोर्टात पोलीस काय पुरावे सादर करणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. गेल्यावेळी तपासासाठी कोठडीत वाढ करण्याची पोलिसांनी मागणी केलेली होती, तर आज पुन्हा पोलीस आरोपीची कोठडी वाढवून मागण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातला अधिकचा तपशील जाणून घेऊया. निखिल, खरं तर पुराव्यांसंदर्भात सुद्धा काहीसा संभ्रम होता, काही बातम्या समोर येत होत्या. पोलीस आज नेमके काय पुरावे सादर करू शकतात आणि कशा प्रकारे नेमकं काय कारण सांगून पोलीस कोठडी ही आणखी वाढवून मागितली जाऊ शकते?
नक्कीच विक्रांत, आज पाहिलं तर या ठिकाणी हा जो दुसरा रिमांड आहे आणि या दुसऱ्या रिमांडला सैफ अली खानच्या हल्लेखोराला पुन्हा एकदा बांद्रा कोर्टात हजर करण्यात येणार आहे. यावेळी गेल्या वेळी जी रिमांड होता त्यावेळी पोलिसांनी अधिकचा तपास करायचा आहे, याच्यासोबत कोणी कोणी मदत केलेली आहे या संदर्भात सर्व काही तपासायचं आहे, त्यामुळे वाढून मागितलेली होती.
हम्म
तर आज कोर्टामध्ये जो चाकूचा तुकडा सापडलेला आहे त्यासोबतच त्याचे फिंगरप्रिंटचा अजूनपर्यंत रिपोर्ट आला नसल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. कालच्या दिवसात जर तो आला असेल तर तो आज या ठिकाणी कोर्टामध्ये ते सादर देखील करू शकतात, परंतु त्याची सर्व काही आहेत जे सीसीटीव्ही आहेत त्यासोबतच त्यांनी वापरलेलं सिम कार्ड असेल त्याला कोणी मदत केलेली आहे ह्या संदर्भात संपूर्णपणे जो रिपोर्ट आहे तो आज पोलीस कोर्टात देऊ शकतात आणि त्यामुळे आज पुन्हा तीन ते चार दिवसाची पोलीस कोठडी आहे ती पोलीस या ठिकाणी वाढवून मागू शकतात. त्यामध्येच पाहायचं झालं तर जो शरीफुल आहे ज्या ज्याने हल्ला केलेला होता त्याच्या वकिलांकडून काय युक्तिवाद मांडण्यात होतो हे देखील पाहावं लागेल, कारण गेल्या वेळी आहेत ते शरीफुल हा जो व्यक्ती आहे तो हा नसल्याचा देखील दावा आहे तो या ठिकाणी कोर्टात करण्यात आलेला होता. म्हणून या दाव्याच्या नुसार पोलीस आणि कोर्टामध्ये वकील यांच्यामध्ये काय नक्की युक्तिवाद होतोय आणि या युक्तिवादादरम्यान शरीफुलच्या बाजूने पोलीस काय काय अजून पुरावे सादर करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु कालपर्यंतच्या झालेल्या संपूर्णपणे तपासात पोलिसांकडे पुरेसे पुरावे असल्याचं देखील या ठिकाणी पोलिसांनी म्हटलेलं आहे आणि हा जो संपूर्णपणे तपास आहे तो पोलिसांनी योग्य रीतीने केला असल्याचं देखील या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. सैफ अली खानचा जबाब देखील घेण्यात आलेला आहे आणि याच जबाबामध्ये आणखीनचे काही जे मुद्दे असतील ते देखील आज कोर्टामध्ये आहेत ते वकिलांच्या वतीने मांडण्यात येतील.
हम्म
त्यामुळे आज नक्की कोर्टात काय होतंय, किती दिवसाची पोलीस कोठडी होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. विक्रांत.
बरं, धन्यवाद निखिल दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी. न्यायालयात नेमकं काय होतंय त्याकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा.